खर्च कमी करू नका, उत्पन्नाचा मार्ग वाढवा. भारतातील सर्वात मोठ्या सरकारी जीवन विमा कंपनी एल I सीचे विमा सल्लागार व्हा. स्वतःचे उत्पन्न स्वतः ठरवा, आकर्षक कमिशन मिळवा. स्वतः सर्वांगीण विकास तसेच आर्थिक प्राप्तीची अमर्याद संधी. कामाची वेळ, पद्धत व कामाचं नियोजन स्वतः ठरवा व त्यानुसार अंमल करा. मोफत भरतीपूर्व प्रशिक्षण, कोणतीही गुंतवणूक नाही. पात्रता किमान दहावी बारावी पास, वय अठरा वर्ष पूर्ण, ट्रेनिंग व परीक्षा पास होणं आवश्यक. संपर्क अरविंद बगाडे, विकास अधिकारी, L I C. Mobile number चौऱ्याण्णव बावीस एक्केचाळीस नव्याण्णव शून्य तीन, ब्याऐंशी शून्य आठ शून्य नऊ सदुसष्ट सोळा.
वाठार तालुका हातकणंगले येथे खासदार धैर्यशील दादा माने यांच्या प्रचार शुभारंभ करण्यात आला. त्याचवेळी खासदार धैर्यशील माने दादा, युवा उद्योजक शरद बेनाडे, दलित मित्र अशोकराव माने बापू, विजयसिंह माने, केडीसी संचालक ज्येष्ठ नेते नानासो मस्के, डेपोडी सरपंच राजेंद्र माळी, माजी डेपोडी सरपंच महेश कुंभार प्रमुख उपस्थित होते. यावेळी शुभारंभ प्रसंगी गावातील सर्व ज्येष्ठ मान्यवर बी एस पाटील, युवा नेते सुरेश मस्के, ग्राम सदस्य सागर कांबळे, ग्राम सदस्य सचिन कुंभार, दिलीप भाटे, माननीय राजहंस भुजिंगे, युवा नेते संदीप चौगुले नाना, माजी सरपंच किरण कुंभार, युवा उद्योजक अमोल क्षीरसागर, शिवशक्ती दूध संस्था व्हाईस चेअरमन सयाजी पाटील, मातोश्री दूध संस्था चेअरमन उत्तम भोसले, व्हाईस चेअरमन सुनील चौगुले, संजय मगदूम, भानुदास पाटील, सुगंध कांबळे, शिवाजी कांबळे, उज्ज्वल ध्येय युथ फाउंडेशन अध्यक्ष सूरज चौगुले, उपाध्यक्ष योगेश क्षीरसागर, सचिव सुहास पवार, कार्यकारी सदस्य गजानन खबाले, किरण काळे, प्रदीप काळे, प्रवीण मगदूम, प्रमोद मगदूम, अर्जुन चौगुले, सतीश चौगुले, अमोल चौगुले, इंद्रजित शिंदे, निवास कुंभार, प्रवीण कुंभार, आयुष बेनाडे, आदित्य काळे, कौस्तुभ क्षीरसागर, संदीप क्षीरसागर, अमित सातपुते, शरद कांबळे, स्वीकार कांबळे, ओमकार पाटील, गजानन पाटील, ओमकार जाधव, विशाल चौगुले, अजिंक्य चौगुले, संभाजी गायकवाड, सुहास क्षीरसागर, संतोष वाकसे, क्रांती भोसले, गणेश पाटील, ओमकार मगदूम, तुषार नांदवडेकर, महादेव पेटकर, स्वप्नील पाटील, विकी शिंदे, महेश कोले, नितीन वाकसे, जितेंद्र हिरवे, सोमनाथ सुतार, पांडुरंग सुतार, सचिन सुतार, सिद्धांत शिवारे तसेच उज्ज्वल ध्येय सखी मंच अध्यक्षा मनीषा शरद बेनाडे वहिनी त्यांच्या समवेत सर्व महिला वर्ग आणि सहकारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर जासूद, वठार.